नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
वाहतूक संघटना संयुक्त महासंघ महाराष्ट्र राज्य सोलापूर जिल्हा वाहतूक संघटनेचे लोकप्रिय जिल्हाध्यक्ष माननीय हजरतभाई शेख यांच्या एकावन्नाव्या वाढदिवसानिमित्त समृद्धी गार्डन, कन्नुरे मंगल कार्यालय, सोलापूर येथे भव्य नागरी सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यात विविध सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, क्रीडा, मनोरंजन क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती लावून हजरतभाई शेख यांना फेटा बांधून, पुष्पहार घालून, बुके देत यथोचित सत्कार केला. विशेषतः आकर्षण ठरला जागृती विद्या मंदिर बॅच एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णव मधील हजरतभाई यांचे वर्गमित्र, ज्यांनी त्यांना ट्रॉफी व अनमोल भेटवस्तू देऊन सन्मानित केले. कार्यक्रमात सोलापूरचे माजी न्यायाधीश शब्बीर अहमद आवटी, सुप्रसिद्ध गायक मोहम्मद अयाज, पत्रकार सैपन शेख, अकबर शेख, आप्पाश्री लंगोटे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष सुधीर खरटमल, भारत जाधव, सरफराज शेख, प्रहारचे अजितभाऊ कुलकर्णी, महासंघाचे संस्थापक अध्यक्ष रियाज सय्यद, मालवाहतूक प्रदेशाध्यक्ष लाडजी नदाफ, शशिकांत बापू कांबळे, इरफान कल्याणी, रमेश बनसुडे, अजय कुमार साळवे, प्रदीप आबा शिंगे, नाना प्रक्षाळे, एच एम सामाजिक संघटनेचे अध्यक्ष हुसेन बागवान आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच पी एस I Mohammed Hanif Shaikh, Rashtrawadi Congress पार्टीचे शहर सचिव रियाज अत्तार, शहर संघटक अनिस शेख यांच्यासह मार्केट यार्डातील व्यापारी, कामगार व नागरिक मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. याप्रसंगी संगम ट्रान्सपोर्ट, मीरा रोडलाईन्स व किसान उद्योग समूह यांनीही हजरतभाई शेख यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक वाहतूक संघटनेचे प्रदेश महासचिव प्रदीप आबा शिंगे यांनी केले. सूत्रसंचालन सिद्धार्थ भडकुंबे यांनी केले, तर आभार प्रदर्शन रियाजभाई सय्यद यांनी केले. हा संपूर्ण सोहळा एक प्रेरणादायी आणि भावनिक वातावरणात पार पडला. हजरतभाई शेख यांना मिळालेला हा सन्मान त्यांच्या समाजसेवी आणि नेतृत्व गुणांची पावतीच मानली जात आहे. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.